मानवधर्माची ही पताका. मानवतेची लेकरे आम्ही विज्ञानाची कास धरू. धर्मबंधने ठेवून घरी मानवधर्म चला अनुसरू. ज्ञानगंगेत या महाजलाच्या स्वैरपणे पोहत राहू. शालीन सुशील सजग व्यक्तिमत्वाचा विकास करू. वेळ असे अति थोडा, सेकंदाचा हिशेब करू. पळभर नसे व्यर्थ दवडाया, कर्तव्यपूर्ती करीत राहू. छंद जोपासून उत्तमोत्तम व्यसनांपासून दूर राहू. छंदांमधून होई नवनिर्मिती, सदा हे ध्यानी ठेवू. निखळ आनंद विज्ञानच देई, तोची चला सवे अनुभवू. भेटतील त्या सर्वांशी देवाणघेवाण ती करीत राहू. क्षण व कण व्यर्थ न हो म्हणून सदा सावध राहू. भाग ते ज्या विश्वचक्राचा समतोल त्यांचा साधित राहू. मातृऋण, पितृऋण, समाजऋण आणि निसर्गऋण त्या समतोलातून फेडत राहू, त्या समतोलातून फेडत राहू. मानवधर्माची ही पताका पूर्वापार फडकत आहे. जोपासुनी मानवी मूल्ये तशीच ती फडकत ठेवू.